आजपासून साधारण 13-14 वर्षांपूर्वीची एक गोष्ट आहे. तारीख तशी कोणाला माहिती नाही, पण एक भविष्यवाणी झाली होती. आठवते का? चला एक हिंट देतो. वर्ष 2012 आठवलं असेलच. तेव्हा एक भविष्यवाणी गाजली होती, ती म्हणजे 21 डिसेंबर 2012ला जग नष्ट होणार. आता डोक्यात पटापट फ्लॅशबॅक गेले असतील ना? 21 तारखेच्या आधी असं करू, तसं करू, आपल्या इच्छा पूर्ण करू असं म्हणणारे होते. तर काहींना वाटत होतं ही तर फक्त अफवा आहे. हॉलिवूडने तर यावर 2012 या नावाने फिल्म सुद्धा बनवली. आता हा गमतीचा भाग झाला, पण त्या विषयाला 13 वर्ष झाली. पण ही भविष्यवाणी कोणी केली हे आठवतंय का? नाही आठवणार, कारण आपल्याला या बाबतीत ठोस माहिती नाही. याची फक्त भरपूर चर्चा झाली होती. आता हा फोटो बघा. हा फोटो त्या काळात खूप चर्चेत आला होता. हा कोरीव काम केलेला जो दगड दिसतोय तो ऍक्च्युली माया जमातीच्या लोकांचं कॅलेंडर आहे, जे त्यांनी बनवलं होतं, ज्याला Meso American long count calendar म्हणतात. निसर्गाला देव मानणारी माया सभ्यता जी हजारो वर्षांपूर्वी अस्तित्वात होती, ती अचानक गायब कशी झाली? माया जमातीतील लोक नक्की कोण होते हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मगाशी आपण ज्या माया जमातीच्या कॅलेंडरबद्दल बोललो त्याबद्दल समजून घेऊ. मायांनी एक खास कॅलेंडर बनवलं होतं. जसं हिंदू धर्मात 4 युगांचा उल्लेख होतो, तसंच मायांचा विश्वास होता की ते चौथ्या जगात राहतात आणि 3 जग देवतांनी नष्ट केली. त्यांच्या गणनेनुसार चौथ्या जगाची शेवटची तारीख होती 13 बाख. आता एक बाख म्हणजे 126 वर्षांचा काळ आणि या कॅलेंडरचा शेवटचा दिवस आपल्या कॅलेंडरनुसार होता 21 डिसेंबर 2012. यामुळे सगळ्या जगभरात बातमी पसरली की हा मायांचा कॅलेंडर संपतोय म्हणजे जग नष्ट होणार. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्या दिवशी काहीच घडलं नाही. हा कॅलेंडरचा शेवट नव्हता, तर एका माया युगाचा अंत आणि त्यांच्या दुसऱ्या युगाची सुरुवात होती. पण ज्या मायांनी इतक्या पुढच्या काळाचं कॅलेंडर बनवलं, जे गणित आणि खगोलशास्त्रात कमालीचे हुशार होते, ती सभ्यता आणि संस्कृती शेकडो वर्षांपूर्वीच का आणि कशी नाहीशी झाली याचं उत्तर जाणून घेण्याआधी चला माया जमातीबद्दल थोडं जाणून घेऊया. माया सभ्यता हजारो वर्षांपूर्वी मध्य अमेरिकेत म्हणजे आजच्या मेक्सिको, ग्वाटेमाला, बेलीज आणि होंडुरासच्या जंगलांमध्ये राहायची. तिकाल, चिचेन इत्झा, पालेनके, कोपान आणि मायापान ही मायांची प्रमुख शहरं होती. ही जमात शेती करायची, ज्यात ते मका पिकं घ्यायचे आणि शेतीसाठी स्लॅश अँड बर्न टेक्निकचा वापर करायचे. त्यांच्यासाठी निसर्ग म्हणजे देव होता. असं म्हणतात ते 5000 पेक्षा जास्त देवी देवतांची पूजा करायचे आणि मुख्य म्हणजे सूर्य, चंद्र, पाऊस आणि धान्य यांची ते पूजा करायचे. त्यांच्या धर्माचा मुख्य भाग होता तो म्हणजे माणसाचा बळी. त्यांचा विश्वास होता की प्रत्येक माणसात चुलेल नावाची जीवनशक्ती असते आणि जर माणसाचा बळी दिला तर त्यांच्यावर कोणतंच संकट येत नाही आणि देवता प्रसन्न होतात.
इवन ही गोष्ट माहिती आहे का की मायांचा एक खास खेळही होता, ज्यात ते माकडाच्या कवटीच्या आकाराचे चेंडू वापरायचे. आता खेळ कसा खेळला जायचा याबद्दल माहिती नाही, पण जी टीम हरेल त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा व्हायची. जसं आपल्याकडे प्राचीन काळी क्षत्रिय राजे शासन करायचे, तसंच मायांमध्ये एलिट्स शासन करायचे आणि राजाला कुहुल अजाव म्हणायचे. हा राजा कोणी सामान्य माणूस नव्हता, तर तो देवाचा अवतार किंवा दूत मानला जायचा. सगळे धार्मिक विधी राजाच करायचा. मायांमध्ये वेगवेगळ्या राजवंशाचं म्हणजे डायनेस्टीचं युद्ध सतत चालायचं. 2013 मध्ये ग्वाटेमालाच्या एका माया मंदिरात 1500 वर्ष जुनं दगडी स्मारक सापडलं, ज्यात 7 वर्ष चाललेल्या एका प्राचीन रॉयल युद्धाची नोंद होती. पण 10व्या शतकात मायांची अनेक शहरं, विशेषतः तिकाल, पूर्णपणे ओस पडली आणि जंगलाचा हिस्सा बनली. 19व्या शतकात स्थानिक जमातींनी ते पुन्हा शोधलं आणि आर्किओलॉजिस्टना त्याची माहिती मिळाली. आजही तिकालमध्ये भव्य पिरॅमिड्स आणि मंदिरं सापडतात. त्यांना आपल्यासारखं नॉलेज नव्हतं, तरी त्यांनी इजिप्तच्या पिरॅमिडच्या तोडीची भव्य पिरॅमिड्स बांधली. याचं उदाहरण बघायचं झालं तर तिकाल टेम्पल 1 किंवा टेम्पल ऑफ the Jaguar. आता चिचेन इत्झाच बघा. बऱ्याच जणांना वाटतं की हे फक्त पिरॅमिड आहेत, पण खरं तर चिचेन इत्झा हे मेक्सिकोच्या युकाटन मधलं एक प्राचीन माया शहर. यातलं टेम्पल ऑफ कुंकुलकान खूप प्रसिद्ध आहे. त्याचं आर्किटेक्चर आणि भिंतीवरचं कोरीव काम आजही थक्क करणारं आहे. पण ही माया सभ्यता आणि त्यांची संस्कृती अचानक कुठे गायब झाली, याचं उत्तर कोणाकडेच नाही. पण या बाबतीत इतिहासकारांनी काही थिअरीज मांडल्या. एक थिअरी अशी की मायांच्या राजवंशामधली सततची युद्ध चालायची, त्यामुळे त्यांचे रिसोर्सेस संपले, त्यामुळे व्यापार आणि शेतीकडे लक्ष देणं अशक्य झालं आणि त्यांची अर्थव्यवस्था कोसळली. आणखी एक थिअरी अशी सांगते की मायांची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित होती. 9व्या आणि 10व्या शतकात बराच काळ दुष्काळ पडला, ज्यामुळे शेती ठप्प झाली आणि मायांना त्यांचा मूळ प्रदेश सोडावा लागला. पण माया सभ्यता पूर्णपणे नष्ट झाली नाही. नोजपेटेन नावाचं शेवटचं माया शहर 1697 पर्यंत टिकून होतं. स्पॅनिश लोकांनी अमेरिकेवर आक्रमण केलं तेव्हा माया सभ्यता खऱ्या अर्थाने संपली. पण आजही मध्य अमेरिकेत सुमारे 60 लाख लोक स्वतःला मायाचे वंशज मानतात आणि त्यांचे काही परंपरा, रीतिरिवाज अजूनही जपतात. तर ही होती माया सभ्यता आणि संस्कृतीची कहाणी. पण त्यांच्या गायब होण्याचं रहस्य अजूनही पूर्णपणे उलगडलेलं नाही. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.